तर मित्रांनो, ठरलं तर मग या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेच्या आजच्या म्हणजे 27 जून 2025च्या भागात काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते कालच्या भागापासूनच. म्हणजे काल आपण बघितलं होतं की महिपतला आणि प्रतापला एका मोठ्या बिझनेस एक्सपोचं आमंत्रण आलेलं असतंय आणि त्यामुळे कल्पना भयंकर चिडली असते. ती म्हणते, ह्या लोकांनी त्या महिपतला बोलवलंच कसं आणि त्याला आमंत्रण दिलंच कसं, तितका नीच माणूस आहे की मला त्याचा फार राग येतो. आणि तो तिथे असेल याचा अर्थ त्याची मुलगी म्हणजे फॅमिली साक्षी पण तिथे असतात आणि दोघं सोबत समोर दिसले की मला मनस्ताप होतो. मग प्रताप तिला समजून सांगतो की त्या लोकांनी फक्त एक मोठ्या बिझनेसमॅनलाच आमंत्रण दिलंय, त्यांनी प्रामाणिक बिझनेसमॅनला आमंत्रण दिलं असं नाही, त्यांनी फक्त महिपत हा एक मोठा बिल्डर आहे असं गृहीत धरलेलं दिसतंय. आणि खरंच तू म्हटल्याप्रमाणे मलाही तो समोर आला ना फार मनस्ताप होतो. मग मित्रांनो, सायली ना लगेच म्हणते, बाबा जर त्यांनी सगळ्या कुटुंबाला बोलवलं असेल तर एक काम करतो, तुमच्या दोघांसोबत मी आणि हे म्हणजे अर्जुन आम्ही दोघं पण सोबत येतो, कारण आम्ही दोघं तिथे असलो ना की तो तुमच्या आसपास पण फिरकणार नाही. आणि प्रतापला ही कल्पना खूपच छान वाटते. तो म्हणतो, वा वा वा, तुम्ही तिथे आला तर मला खरंच खूप मोठा आनंद होईल. मग लगेच सायली अर्जुनला विचारते, का हो आपण जायचं ना? मग मात्र अर्जुनना फोनमध्ये बिझी असल्याने त्याला काहीच कळत नाही काय गोष्टी चालल्या होत्या. तो विचारतो, कुठे जायचं आपल्याला? मग ती सांगते की आपल्याला बाबांना बिझनेस एक्सपो आमंत्रण आलंय आणि आपल्या दोघांना त्यांच्यासोबत जायचं आहे, कारण तिथे महिपत शिकरे आणि साक्षी पण असणार आहे. मात्र अर्जुन लगेच व्हॉट असं शॉकमध्ये जातो. मग सायली त्याला इशारे करते आणि तो मग हो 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 आपण जाऊया असं म्हणतो. आणि लगेच सायली म्हणते की तुम्ही माझ्यासोबत वरच्या रूममध्ये चला, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. आणि ती वरती निघून जाते. इकडे लगेच प्रिया म्हणते, जर हे दोघे तिथे जात असतील ना तर मला पण यांच्यावर नजर ठेवायला त्या एक्सपोमध्ये जावंच लागेल. लगेच ती प्रतापला म्हणते, बाबा एक काम करता येईल का, तुम्हाला एवढा मोठा मान मिळतोय आणि मला वाटतं मी आणि अश्विन तिथे असणं फार गरजेचं आहे, तुमच्यासोबत आम्ही दोघं यायला चालेल का? प्रताप इथे काही बोलत नाही. मात्र कल्पना म्हणते, हो हो तुम्ही दोघे या ना, आम्हाला फारच आनंद होईल. मग मित्रांनो, ज्यावेळेस अर्जुन सायली रूममध्ये जातात त्यावेळेस अर्जुन सायलीचं फार कौतुक करायला लागतो. तो म्हणतो, देवी आहे ना तुम्हाला बुद्धी झाली आणि एवढी छान आयडिया तुम्हाला सुचली, तुम्ही अगदी बरोबर युक्ती काढली की आपण बाबासोबत तिथे जाऊ, म्हणजे डॅडसोबत तिथे जाऊ, त्यावेळेस महिपत साक्षी पण तिथे असतील आणि ते आपल्याला बघतील, मग त्यांना असं वाटेल की आपण पण तिथेच आहोत आणि आपल्याला ही आयती संधी मिळाली, आपण दोघेही त्याच्या घरी जाऊन कोपरा आणि कोपरा शोधू, म्हणजे तो एसचा जो तुकडा आहे किंवा एसचा जे लॉकेट आहे ते आपल्याला तिथे मिळूनच जाईल आणि दिवसभर इकडे असल्यामुळे आपल्याला कोणीही अडवलं येणार नाही.
मात्र तो म्हणतो की आपल्याला हे दोघांना काम झेपणार नाही, आपल्याला एका व्यक्तीची आणखी गरज लागेल, म्हणून तो लागलीच फोन लावतो चैतन्याला. आणि अर्जुन काही बोलायच्या आधीच चैतन्य मला त्याला सांगतो की मला सायली वहिनीने मेसेज केला होता आणि तिने मला सगळा प्लॅन समजून सांगितला, मी तुमच्यासोबतच आहे. मग मात्र अर्जुन खुश होऊन ना सायलीचं कौतुक करायला लागतो. तो म्हणतो वा रे वा, म्हणजे सायलीला बरं कळालं की आपल्याला कुणाची गरज आहे कुणाची गरज नाही म्हणून. मग ठीक आहे, खूपच छान झालं. मात्र चैतन्य म्हणतो यार यात एकच अडचण आहे. अर्जुन म्हणतो काय? चैतन्य म्हणतो यार मला त्या बिझनेस एक्सपोचं आमंत्रण मिळालेलं नाही, म्हणजे मी येऊ शकतच नाही ना त्या आमंत्रणाशिवाय. मग अर्जुन म्हणतो तू काळजी करू नको, मी सगळं मॅनेज करतो. मग लगेच सायली म्हणते भाऊजी पण आपल्याला आणखी एक प्रॉब्लेम बघायचा आहे. चैतन्य म्हणतो कुठला प्रॉब्लेम? ती म्हणते तिथे ना प्रिया पण असणार आहे, कारण तिला 100% खात्री होती की आपण तिकडे गेल्यानंतर प्रिया आपल्यावर वॉच ठेवायला येणारच आहे. ती चैतन्यला तेच सांगते की प्रिया आमच्या दोघांना वॉच ठेवण्यासाठी तिथे येणार आहे, तुम्हाला तिलाही मॅनेज करायचं आहे. मग म्हणजे इथे चैतन्य बोलतो की या एक वेळ ना ती साक्षी महिपत परवडले, पण ही प्रिया नको, फार डेंजर यार ती. मग लगेच अर्जुन म्हणतो तू काळजी करू नको, माझ्याकडे अशी एक व्यक्ती आहे जी त्या प्रियाला कुठेतरी गुंतवून ठेवू शकते. चैतन्य म्हणतो कोणती व्यक्ती? आणि सायली पण म्हणते कोण? मग लगेच अर्जुन म्हणतो सायली 2.0, म्हणजे सायलीचं 2.0 व्हर्जन. मग सायली पण हसायला लागते, चैतन्य हसायला लागतो. अर्जुन म्हणतो तू बिलकुल काळजी करू नको, सायली ना तिला बरोबर कुठेतरी गुंतवून ठेवेल, म्हणजे तिला कळणार देखील नाही की आपण तिथून कधी बाहेर पडलो ते. मग लगेच चैतन्य म्हणतो ठीक आहे, ठरलं तर मग आपण तिकडे हा प्लॅन सक्सेसफुल करायचाच. मित्रांनो हा पुढचा सीन जो आहे ना हा म्हणजे चांगलं आणि वाईट हे दोघांचं मिश्रण आहे असं म्हटलं तर हरकत नाही. आता चांगलं यासाठी की हळूहळू प्रतिमाची मेमरी वापस येते आणि तिची मेमरी वापस येते हे नागराजला कळालंय, म्हणजे आता प्रतिमाच्या जीवाला धोका होऊ शकतो, कारण ऑलरेडी नागराज आणि प्रिया तिला वेडं ठरवायच्या मागे लागले हे तुम्हाला माहिती आहे. तर होतं काय मित्रांनो, या सीनमध्ये प्रतिमा एक गजरा तयार असते आणि ती मराठी गाणं छानसं एक मराठी गाणं जसं की का रे दुरावा का रे अबोला हे गाणं म्हणत असते आणि त्याच वेळेस तिथे रविराज आणि सुमन दोघेही येतात आणि दोघेही जाम खुश होतात. आता खुश होण्याचं कारण काय असतं तुम्हाला तेही सांगतो. तर कारण काय असते मित्रांनो, म्हणजे अपघात व्हायच्या अगोदर प्रतिमा नेहमी गजरा तयार करताना हेच गाणं म्हणत असते असं रविराज प्रतिमाला सांगतो आणि सुमन सुद्धा त्याला होकार देते. ते म्हणते हो वहिनी तुम्ही अगदी हेच गाणं त्यावेळेस सुद्धा म्हणायच्या. मग प्रतिमा म्हणते मला आज ना गजरा तयार करताना हे गाणंच काय म्हणायचं वाटलं हे मला आयडिया नाही, पण मी म्हटलं तोडके मोडके मला जे शब्द आठवले ते म्हटले. मग रविराज म्हणतो अगं बाई ही खूप छान गोष्ट आहे की तुझी मेमरी वापस येत आहे. म्हणजे डॉक्टर श्रद्धा आपल्याला जे म्हणाली होती ना की तुझं ॲक्सिडेंट झाल्यानंतर जी मेमरी ज्या आठवणी आहेत त्या कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात दबल्या गेल्यात आणि औषधाने त्या हळूहळू समोर येतील आणि आता तसंच होतंय बघ, म्हणजे श्रद्धाने दिलेल्या औषधांचा परिणाम होतोय.
आणि मग प्रतिमा सुद्धा खुश होत आहे. सुमन तर म्हणते मी आत्ताच जाते आणि देवापुढे ना काहीतरी गोडाचं ताट ठेवते. आणि तेवढ्यात मित्रांनो तिथे तर नागराज. नागराज कळत नाही काय चाललंय, तो सुमनला विचारतो. मग सुमनकडनं त्याला कळतं की हळूहळू प्रतिमाची मेमरी वापस येते. आणि तो मित्रांनो प्रचंड घाबरतो, दाखवत नाही चेहऱ्यावर, पण तो विचार करायला लागतो की हे खूपच धोकेदायक आहे. म्हणजे आता ह्या डॉक्टर श्रद्धांच्या गोळ्यामुळे जर हिची मेमरी वापस आली तर माझंही गुपित उघडे पडेल, काहीतरी काहीतरी करावं लागेलच. मग तो विचार करतो प्रियाने मागे गोळ्या मागवल्या होत्या त्या लवकरच यायला हव्या, कारण इथून पुढे तिची ट्रीटमेंट म्हणजे कोणाची, तर प्रतिमा वहिनीची ट्रीटमेंट मला म्हणजे डॉक्टर नागराज आणि डॉक्टर प्रिया ह्या दोघांनाच करावं लागेल. म्हणजे मित्रांनो इथून पुढे तुम्हाला कळेल की आता नागराज आणि प्रिया हे काय करू शकतात तिच्यासोबत. मग लगेच मित्रांनो पुढच्या सीनमध्ये होतं काय, नागराज घराच्या बाहेर जायला निघतो. सुमन त्याला अडवते आणि विचारते कुठे चाललात. नागराज म्हणतो तुला किती वेळा सांगितलंय एखादा माणूस घराबाहेर कामाला चालला असेल तर त्याला कुठे चालला असं विचारायचं नसतं. पण तो म्हणतो ठीक आहे तू विचारलं तुला सांगतो, मी चाललो एका मित्राला भेटायला, थोड्या वेळात वापस येऊन जाईल. मग ना सुमन त्याला म्हणते ठीक आहे, आल्यानंतर तुमच्यासाठी गुलकंद घालून दूध ठेवलंय ते मात्र प्या. आणि नागराज निघून जातो. मात्र हे दोघांचं बोलणं तिथे बसायला रविराज ऐकतो आणि तो विचार करतो की प्रतिमा सुद्धा बरी असताना माझी काळजी घ्यायची अगदी अशीच, तिचं माझ्या किती प्रेम हे सांगायला नको, पण आता तिला ते आठवत नाहीये, म्हणून तो बिचारा एकदम निराश झालेला असतो. आणि तो विचार करत असताना तिथे सुमन म्हणते त्याला की भाऊजी इतक्या वेळ झाला तुम्ही झोपला नाहीत. मग तो म्हणतो अगं काय करू, हे प्रतिमाचं विचार आला की मला पण फार चलबिचल होते, तिला ना काही गोष्टी आठवतात, काही गोष्टी ती विसरून जाते आणि मला तिला ते जुन्या गोष्टी तिला आठवून द्यायच्या आहेत, पण तिला ताण नाही आला पाहिजे असं कुठलं तरी एक मला मार्ग हवा. मग मित्रांनो सुमन छान आयडिया त्याला देते. ती म्हणते भाऊजी आपण असं केलं तर, म्हणजे आपण जसं नॉर्मल गप्पा मारतो मित्राशी वगैरे वगैरे, अशा गप्पा जर मारल्या आणि तुम्ही तिला म्हणजे वहिनीला जर तुमच्या जुन्या गोष्टी असतील, काही तुमचे नियम, काही घडलं असेल गोष्टी वगैरे वगैरे जे काय असेल ते जर बोलण्यातून तिच्याकडनं काढून घेतलं तर तिला ते आठवेल सुद्धा आणि तिला हे जाणवणार पण नाही आणि तिला म्हणजे कळणार पण नाही की आपण तिला प्रेशर टाकतोय त्या जुन्या गोष्टी आठवण्याकरता. मग रविराजला ही गोष्ट फारच आवडते. तो म्हणतो वा सुमन, तू खूपच छान आयडिया दिली. आणि तो लगेच जातो बेडरूममध्ये, ते प्रतिमा बसली असते बेडवर आणि तिला तो म्हणतो प्रतिमा काय होतं माहिती का, बऱ्याच दिवसापासून ना माझ्यासोबत बरंच काही घडतं दिवसभरात, पण ना मला गोष्ट शेअर करायला कोणीच नाही आहे, तर तुझ्यासोबत शेअर करायला चालेल का अगदी पहिल्यासारखं? मग ती म्हणते अगदी पहिल्यासारखं म्हणजे कसं? मग तो सांगायला लागतो की आपलं जेव्हा लग्न झालं ना त्यावेळेस आपण एकमेकांना आपल्या दिवसभरातल्या सगळ्या गोष्टी शेअर करायचो, पण आता तुला आठवत नसल्यामुळे मी त्या गोष्टी तुला शेअर करणं सोडलं होतं, पण मला असं वाटतं की आता मी तुझ्यासोबत त्या गोष्टी शेअर केल्या चालतील का तुला? ती पण बिचारी फार खुश होते. ती म्हणते हो चालेल ना, काय हरकत नाही.
मग तो तिला विचारतो, तू आज काय केलं दिवसभर ते सांग. मग ते विचार सांगायला लागते की मी आज घरकाम केलं, स्वयंपाक केला, बागकाम केलं, मला बागेत खूप छान वाटतं, फुलं वगैरे असतात आणि ती मला जाम ओळखीची वाटतात. मग ती त्याला विचारते, मग असं त्यांचं चालू असतं हसणं खिदळणं. आणि मग तो म्हणतो, प्रतिमा इतक्या दिवसानंतर तुला इतकं मनमोकळं असताना पाहून ना मला खरंच खूप आनंद झाला आहे. आणि मित्रांनो पुन्हा सीन शिफ्ट होतो सुभेदारांकडे, जिथे अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असतात. झोपलेले म्हणजे नुसते बेडवर पडले असतात एकमेकांकडे पाठ करून, आणि दोघांना झोप येत नसते, दोघांनाही एकमेकांशी गप्पा मारायच्या असतात. मात्र अर्जुनला वाटतं की सायली झोपली आणि सायली वाटतं की अर्जुन झोपलाय, म्हणून दोघेही मात्र नुसते आपल्या जागेवर पडून असतात. आणि एका क्षणाला दोघेही एकमेकाकडे वळतात आणि दोघेही हसायला लागतात. ते म्हणतात, म्हणजे सायली त्याला म्हणते की मला वाटलं तुम्ही झोपले असाल, मला खूप तुमची गप्पा मारायचे वाटत होत्या. तोही म्हणतो मलाही सेम वाटलं, पण मला वाटलं तू दिवसभर थकली आहेस, दमली असशील, म्हणून मी तुला काय डिस्टर्ब केलं नाही. मग सायली म्हणते एक काम करूया, आपल्या दोघांना झोप येत नाही ना, तर आपण ना आकडे उलटे मोजूया, म्हणजे 100, 99 वगैरे वगैरे. मग अर्जुन म्हणतो छी ही आयडिया नको, माझ्याकडे याच्यापेक्षा बेटर आयडिया आहे, आपण एक काम करूया, स्ट्रॉंग ब्लॅक कॉफी पिऊया. सायली म्हणजे तुम्हाला ना कॉफी प्यायला कुठलाही वेळ चालतंय, पण तुम्हाला कॉफी मिळणार नाही म्हणजे नाही. मग अर्जुनना थोडा लाडा देतो, तो म्हणतो ठीक आहे मी एक काम करतो, मग ना ते डिंक वगैरे गम घेतो, डोळ्यांना लावतो, म्हणजे डोळे आपोआपच बंद होतील माझे आणि मी झोपून जातो. मग सायली हसायला लागते. ती म्हणते ठीक आहे ना, आपण एक काम करूया, माझ्याकडे याच्यापेक्षा भन्नाट आयडिया आहे, आपण काय करू, चला माझ्यासोबत. तो म्हणतो कुठे एवढ्या रात्री कुठे यायचं? ती म्हणते चला ना हो, आपण थोडं वॉक करून येऊया. आणि दोघे बाहेर पडतात. आणि मित्रांनो ह्या शेवटचा सीन म्हणजे हा शेवटच्या सीनमध्ये ना अश्विन आणि प्रियाचे जोरदार भांडणं होतात. भांडणाचं कारण नक्कीच प्रिया आहे, तुम्हालाही माहीत असणारच. आता प्रिया नेमके काय केलंय तर सायलीवर आणि अर्जुनवर तिला नजर ठेवायची आहे, म्हणून तिने प्रतापला सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत येतो. आम्ही म्हणजे कोण? अश्विन आणि मी. पण तिने अश्विन येणार की नाही येणार हे काही आधी माहिती करून घेतलेलं नसतं आणि त्याच्यावरूनच अश्विन तिच्यावर जाम चिडला असतो. तो म्हणत असतो आपल्या दोघांचं त्या एक्सपोमध्ये काय काम, ना तुला बिझनेस कळतो ना मला बिझनेस कळतो, आणि तुला हेही माहिती आहे की मी एक डॉक्टर आहे, मला कधी पण इमर्जन्सी येऊ शकते आणि मला उद्या दवाखान्यात जाणं म्हणजे हॉस्पिटलला जाणं खूप गरजेचं आहे. मग प्रिया म्हणते असं कसं चालेल, मी ना तुझ्यातर्फे बाबांना ऑलरेडी सांगून ठेवलं की आम्ही दोघे येतोय. मग अश्विन जाम चिडतो, तुला कळत नाही का मी एक डॉक्टर आहे आणि माझ्या मागे खूप कामं असतात. मग ते म्हणते सायली आणि अर्जुन पण चाललेत ना तिकडे. मग अश्विन म्हणतो ते जाऊ दे ना, त्यांचा आपला काय संबंध आहे, आणि दादाला माझ्यासारखी इमर्जन्सी हँडल करायची नसते, ते गेले तर काय हरकत आहे, ते जाऊ दे, पण आपण तिकडे जाणार नाही म्हणजे नाही. मग मात्र प्रिया जाम चिडते. ती म्हणजे तुझ्या हॉस्पिटलमध्ये का तू एका डॉक्टर आहे का, जरी इमर्जन्सी आली ना तरी कोणी बाकीचं हँडल करेल ना. आणि ती हे बोलताना चिडली असते आणि तिचं हे रूप बघून अश्विन जाम चिडतो.
तो म्हणतो, तन्वी तू एक गोष्ट विसरते की ते बिझनेस एक्सपो म्हणजे काय सत्यनारायण पूजावर नाही आहे की आपण सहकुटुंबामध्ये जायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं लग्न झालंय, आपण नवरा बायको आहोत आणि आपल्या दोघांच्या विषयी एखादा निर्णय घेण्या अगोदर आपण एकमेकांना कन्सल्ट करणे किंवा विचार घेणं खूप गरजेचं आहे आणि तू ते करत नाहीयेस. मग मात्र प्रिया जाम चिडते. ती म्हणते, हो मला कळतंय आपलं लग्न झालं आणि तू माझा नवरा आहे म्हणून तू माझ्या नवऱ्याशाही गाजवतोय ना, म्हणून चिडचिड करतोय. मग मात्र अश्विन जाम चिडतो, कुठली गोष्ट कुठे घेऊन चाललीस तू? तुला एकदा सांगितलं ना की मला उद्या हॉस्पिटलला जावंच लागणार आहे आणि पेशंटची अपॉइंटमेंट पण असते, एखादी इमर्जन्सी आली तर मी काय करू? मग मात्र प्रिया जाम चिडते. ती म्हणते, मी जाणार म्हणजे जाणार, तू आलास तुझ्यासोबत, नाही तर तू आला नाहीस ना तर तुझ्याशिवाय मी जाईल, असं म्हणून ती रूमच्या बाहेर पडते. आणि मित्रांनो इकडे अश्विन मात्र आश्चर्यचकित होऊन बसतो की ही काय बायको भेटली मला म्हणून. आणि मित्रांनो खरं तर आणखी माझ्या पुढेच आहे. प्रिया ज्यावेळेस बाहेर येते ना ती इकडे इकडे बघते कोणी आसपास नाही आणि लगेच फोन काढते आणि महिपतला फोन लावते. महिपत मात्र नेहमीप्रमाणे दारू पित असतो आणि तो बघतो आणि तो म्हणतो की ह्या चितुंद्रीचा फोन एवढ्या रात्री कशाला आलाय? तो लगेच फोन उचलतो, बोल चितुंद्रे काय म्हणतीयस? ती म्हणते, का हो असं काय बोलतोय मला, मी तुम्हाला काय महत्त्व सांगायला फोन केलाय. तो म्हणतो, बोल काय सांगितले सांग, त्याशिवाय तो फोन करा आणि मला माहिती आहे, कारण तुझं महत्वाची गोष्ट सांगितली नाही तर तुझे काय हाल केलं तुलाही चांगलं माहिती आहे. ती म्हणते ते बाकी सोडा हो. ती सांगायला लागते की उद्या एक बिझनेस एक्सपो आहे आणि प्रताप सुभेदारला त्याचं आमंत्रण आलंय आणि तिकडे सायली आणि अर्जुन पण चाललेत. मग महिपत म्हणतो, मग मी काय करू त्याला, मला पण ते आमंत्रण आलंय, मी आणि साक्षी पण तिकडे चाललोय. पण मग ती म्हणते, पण सायली आणि अर्जुन तिकडे येत आहेत म्हणजे नक्कीच त्यांचा काहीतरी प्लॅन असेल ना. मग मात्र महिपत म्हणतो, त्यांचा काय प्लॅन बी नाही हे ओळखायचं काम किंवा शोधायचं काम तुझं आहे आणि तू एक लक्षात ठेव, तो तिकडे आला म्हणजे त्याचा प्लॅन नक्की असणारच आहे. आणि माझी पोरगी साक्षी इतक्या दिवसानंतर कशी बशी मी तिला घराबाहेर काढतोय आणि तो समोर आल्यानंतर ती बिचारी घाबरेल. तर आता एक काम करायचं, त्याला आणि त्या बायकोला इथे येऊ द्यायचं नाही आणि ते कसं मॅनेज करायचं तुझं तू बघ, आणि फोन ठेवून देतो. आता मात्र प्रिया विचारच पडते की याने तर मला असा ऑर्डर देऊन टाकली आहे की सायली अर्जुनला त्या एक्सपोज जाण्यापासून रोखायचं, पण ते का लहान बाळ आहेत का किंवा माझी गुलाम आहेत म्हणून त्यांना सांगणार आणि ते रोखणार? आता त्यांना रोखायचं कसं या विचारात ती असते आणि इथेच मालिका संपते मित्रांनो. पण मला काय वाटतं मित्रांनो, आता काय घडेल असं मला वाटतं की आता नागराज ना प्रियाला फोन करून सांगेल की प्रतिमाला हळूहळू मागचं आठवत आहे आणि आपल्यासाठी खूपच डेंजरस आहे. आणि प्रिया एवढी शातीर आहे, ती लगेच एक आयडिया करेल, ती त्याला सांगेल की तुम्ही प्रतिमाला घाबरवा आणि असं काहीतरी करा की प्रतिमा एकदमच चलबिचल होईल. आणि ते लगेच म्हणजे रविराज लगेच फोन लावेल इकडे अर्जुन सायलीला, कारण सायली खूप जवळ आहे प्रिया प्रतिमाच्या.
आणि जर सायलीला कळालं की प्रतिमाला काहीतरी घडलं किंवा प्रतिमासोबत काहीतरी वाईट घडतंय तर ते उद्या बिझनेस एक्सपोमध्ये ती काय अर्जुन पण येणार नाही. आणि असं मला वाटतं की उद्याच्या भागात ते घडेल. पण नक्की आता हा माझा अंदाज आहे. उद्या काय घडतं जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्याकडे सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि माझं म्हणणं तुम्हाला पटलं असेल तर कमेंट करा किंवा तुमचं काही वेगळं म्हणणं असेल तरी कमेंट करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.